आज आम्ही फराळे येथील धनगरवाड्यावर वाढदिवस साजरा केला. राधानगरी तालुक्यामध्ये काळम्मावाडीकडे जाताना फराळे हे गाव लागते आणि तिथे एक धनगरवाडा आहे. हा दुर्गम भाग असून इथे साधारण पंधरा ते वीस कुटुंबे राहतात आणि त्यांना शहरापासून लांब असल्यामुळे तशा इथे बऱ्याच गैरसोयी आहेत. त्यामुळे इथे आम्ही वाढदिवस साजरा करायचं ठरवलं आणि आम्ही इथल्या कुटुंबांना साड्या तसेच कपडे आणि साबण व फराळाचं साहित्य घेऊन गेलेलो होतो. तिथे आम्ही गेल्यानंतर तिथे एका धनगराच्या पडवीमध्ये आम्ही आमचा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं. रंकाळा पदपथ चैतन्य ग्रुपचे सर्व आम्ही मित्रमंडळी फराळे येथे आज वाढदिवस साजरा करायचा ठरवलं. त्यामुळं माझ्याजवळ बरोबर सर्वजण वीस जण आम्ही होतो आणि आम्ही तिथल्या धनगरवाड्यावर पोहोचलो.
आपण समोर पाहत आहात हा फराळे येथील धनगरवाडा आहे.
आणि तसे हे गाव दुर्गम असून इथे साधारण पंधरा ते वीस कुटुंबे राहतात आणि यातली बरीचशी कुटुंबे कुटुंबे कामधंद्यासाठी शहरात गेलेले आहेत. तर आता आम्ही इथे आलेलो आहोत.
आपले मित्र विनायक कुलकर्णी यांचा बहात्तरावा वाढदिवस, बहात्तर संपूर्ण आता ते त्र्याहत्तर वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. त्यांचा वाढदिवस आपण इथं धनगरवाड्यावर साजरा करत आहोत. खरं तर हा वाढदिवस त्यांना घरी त्यांना बसून तिथं साजरा करता आला असता, पण ते एक सामाजिक कार्य करतात. एक सामाजिक त्यांनी व्रत घेतलेलं आहे की हा त्यांचा वाढदिवस हा नेहमी कुठेतरी असं ब- धनगरवाडा किंवा गोरगरीब वस्तीत असाच तिथं ते साजरा करत असतात. ते बँक ऑफ इंडियामध्ये सिनियर मॅनेजर म्हणून काम केलेलं होतं. चांगली सर्व्हिस करून ते रिटायर झाल्यानंतर त्या समाजसेवेत त्यांनी वाहून घेतलेलं आहे. एक चांगला बँकर, चांगला लेखक, चांगला गायक, चांगला शेती शेतकरी, समाजसेवक आणि चांगलं पालक, चांगले म- हे सगळे गुण त्यांच्यात आहेत.
समाजसेवक.
अजूनही काही गुण असतील आम्हाला माहीत नसतील, पण असे सर्व गुण संपन्न असं हे व्यक्तिमत्व आहे.
सर्व गुण संपन्न.
त्यांनी चांगले मुलांना चांगलं शिक्षण देऊन त्यांची मुलं पण आता आता फॉरेनमध्ये शिक्षण घेत आहेत, नोकरी करत आहेत शिक्षण घेऊन झाल्यानंतर तिथं. तर असे हे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहेत आणि नेहमीच त्यांचे एक उत्साही व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक बांधिलकी म्हणून ते असे वरचेवर ते काम करत असतात. कुठं साडी वाटप करणं किंवा कपडे देणं, मिठाई वाटप करणं. अ, आपण सुशिक्षित लोक आहे, आपण घरात काहीतरी आपली कुटुंब आणि आपण एवढेच हे करतो, पण त्यांनी कधी असं केलं नाही. रिमोट the रिमोटमधल्या क्षेत्रामध्ये जाऊन तिथं ते वाढदिवस साजरा करतात आणि त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभू दे लाभू दे म्हणून मी अ, महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. आणि हा, चैतन्य ग्रुप तर्फे रंकाळा चैतन्य ग्रुप
उमेश.
आम्ही हा वाढ वाढदिवस इथं साजरा करतोय खरं. हा वाढदिवस आम्ही खास इथं
आज आम्हाला संधी मिळालेली आहे की आज आम्ही नेहमी सगळ्यांचा मित्रांचा आपल्या वाढदिवस हा रंकाळ्यावर साजरा करतो, पण आज आम्हाला संधी मिळालेली आहे की रिमोट धनगरवाड्यासारख्या रिमोट ठिकाणी आम्हाला वाढदिवस साजरा करायची संधी मिळालेली आहे. त्यामुळे मी सगळ्यांच्या आमच्या ग्रुपच्या चैतन्य ग्रुपच्या वतीने मी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करतो आणि उदंड आयुष्य लाभू दे
वहिनींच्याकडे मी देतो.
आणि वहिनी नाही.
धन्यवाद.
आणि ह्याच्या ह्याच्या वाढदिवसामध्ये त्यांच्या तो नेहमी तेही त्यांच्याबरोबर असतात, तर त्यांनाही आम्ही शुभेच्छा देतो आणि असंच तुमचं सहकार्य त्यांच्या पाठीशी उभं राहत.
ह्या नवीन साड्या आधी सुरुवात तिथल्या करूया. चैतन्य ग्रुपतर्फे
सदस्य श्री विनायकराव कुलकर्णी साहेब बँकेतून सेवानिवृत्त होऊन ते समाजकार्याला त्यांनी वाहून घेतलेलं आहे.
जरा इकडनं दिसते, इकडे जरा हो अमर इकडे घे की.
आणि खरोखरच मानवसेवा हीच ईश्वर सेवा, service to God to service to man, म्हणजे हे तत्व त्यांनी अंगीकारलेलं आहे.
Nandu कुठं
आणि त्या माध्यमातून त्याने बऱ्याचशा अशा वाडी वस्ती किंवा अशा बऱ्याच ठिकाणी असे कार्यक्रम आयोजित करतात, सहकार्य करतात. गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तके वाटप असे कार्यक्रमही करतात. आणि त्याचबरोबर खरोखरच एक समाजसेवा करणारा माणूस, सगळ्यांच्याकडे पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण एक दानत त्यांच्याकडे फार मोठी आहे. आणि त्या त्या माध्यमातून त्यांनी आज खूप चांगलं नाव कमावलेलं आहे. आणि या ठिकाणी आमच्या रंकाळा चैतन्य ग्रुपमध्ये सदस्य आहेत, तेव्हापासून आम्ही त्यांना पाहतोय की त्यांचे व्ही एस के पर्यटन नावाचं एक त्यांनी केलेलं आहे की त्या पर्यटनामध्ये त्या ज्येष्ठांना सहली घडवून आणतात, अगदी कमी खर्चामध्ये आणि व्यवस्थित नेऊन व्यवस्थित आणतात. आणि त्या ठिकाणी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि असा मोठा जनसमुदाय त्यांनी गोळा केलेला आहे. अनेक ठिकाणाहून लोक त्यांना शुभेच्छा देत आहेत आणि खरोखरच अत्यंत चांगली व्यक्ती आहे. यापुढील जीवनात त्यांना अशाच प्रकारचे भरघोस यश मिळावं आणि यापुढील चांगलं आरोग्य राहावं असं मी अंबाबाई चरणी प्रार्थना करून मी माझे दोन.
त्या मागं मुलं आहेत त्यांना द्या.
आज इथं फराळे धनगरवाड्यावर माझा वाढदिवस बहात्तरावा साजरा होतोय आणि याचं खरं श्रेय म्हणजे आमच्या ह्या रंकाळा ग्रुपच्या माझ्या मित्रमंडळींना आहे. तुम्ही सगळे जर आला नसता तर मी ह्या वाढदिवस इथं साजरा करू शकलो नसतो. आणि गेले पाच ते सहा वाढदिवस मी असेच ह्या वेगवेगळ्या वस्त्यावर केलेले आहेत. इथं एक भैरी बांबरजवळ सैतवडे हे भैरी बांबरजवळ वानर मारी मारी वसाहत आहे, तिथं आम्ही वाढदिवस साजरा केलेला आहे. तसंच पोंबरे म्हणून बाजार भोगावच्या पुढं पन्हाळा तालुक्यात एक वानर मारी मारी वसाहत आहे, तिथं तर सात किलोमीटर चालत जावं लागतं, रस्ताच नाही आहे. अशा ठिकाणी सुद्धा आम्ही गेलेलो आहे. आणि माझं तसं म्हणायला गेलं तर बालपण खूप कष्टात गेलं. वडील वडिलांचं छत्र नसल्यामुळे आम्हाला बऱ्याचशा गोष्टी सोसाव्या लागल्या आणि त्या ज्या गोष्टी आम्हाला ज्या सोसाव्या लागल्या त्या इतर लोकांना सोसू सोसायला लागू नयेत किंवा इतर लोकांचं दुःख मला जाणता आलं. त्यामुळं मी ठरवलेलं होतं की रिटायर व्हायच्या अगोदरच आपण ठरवलेलं होतं की रिटायर झाल्यानंतर पूर्ण आपण समाजसेवेला वाहून घ्यायचं आणि त्याप्रमाणे मी एकोणीसशे बारा सालापासून संपूर्ण हे कार्य सुरू केलेलं आहे. त्यानिमित्ताने ज्येष्ठ नागरिक संघामध्ये मी आठ वर्ष अध्यक्षपद केलं. नंतर जनकल्याण समिती म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जे आहे तिथं मी सहा ते सात वर्ष कार्यवाह म्हणून काम केलं. त्यावेळी आम्ही जवळजवळ बत्तीस धनगरवाड्यावर स्वतः फिरलेलो आहे आणि तिथं आम्ही औषधाच्या पेट्या अशा छोटे ज्या गावामध्ये जर अचानक माझ माणूस आजारी पडला किंवा रात्री त्याच्या अचानक पोटात दुखायला लागलं, साप चावला किंवा त्याला ताप आला तर त्या लोकांनी जायचं कसं, त्यांना झोळी करून खाली आणावं लागायचं पाच पाच सहा सहा किलोमीटर. हे लक्षात आल्यामुळं आम्ही त्या छत्तीस धनगरवाड्यावर आम्ही पेट्या ठेवल्या होत्या आणि त्या पेटीतून अशा तात्पुरत्या प्रकारच्या औषधं द्याय आम्ही द्यायची सोय केली होती. आणि प्रत्येक महिन्याला मी आणि अमर पारगावकर माझे सहकारी आम्ही तिथं प्रत्येक महिन्याला जाऊन ती संपलेली औषधं परत दुसरी भरून यायचो तो पेटी आणि ते काम कसं करतात हे आम्ही बघायचो. त्याच वेळेला मग आमच्या लक्षात असं आलं की ह्या लोकांना बऱ्याचशा गोष्टींची कमतरता आहे, म्हणजे ह्यांना कपड्याची कमतरता आहे, ह्यांना एक एक तर आम्ही असं सैतवडेवाड्यामध्ये वानरमारी वसाहतीमध्ये गेलो होतो, एक किलोचा डबा सुद्धा त्या घरात नव्हता, की एक शिजवायचं पातेलं सुद्धा नव्हतं. बांबूच्या पट्ट्याचं घर केलेलं, दरवाजा नाही, खिडक्या नाहीत आणि तीन दगडाची चूल आणि त्यावर दोन तीन पातेली फक्त ठेवलेली. एवढं मी त्याचं शूटिंग सुद्धा घेतलं आणि तेव्हापासून मी ठरवलं की आपण ह्या लोकांना जे काय आपल्याला मिळेल. मग मी माझ्या फेसबुकवर लोकांना कळवायला सुरुवात केलं की अशी अशी परिस्थिती आहे, आपल्याला म्हणतो आपण कोल्हापूर जिल्हा संपन्न आहे, पण आपल्याकडे अजूनही कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशी काही लोक आहेत की ज्यांच्याकडे काहीच नाही आहे, म्हणजे आपण ते एक साधं दोन वेळचं जेवण सुद्धा देऊ शकत नाही. मग अशा लोकांना आम्ही मला मग फेसबुकवर हे केल्यानंतर मला लोकांच्या हे यायला लागले की आमच्याकडे भांडी शिल्लक आहेत, आमच्याकडे जादा भांडी आहेत, आमच्याकडे साड्या आहेत, नंतर आमच्याकडे कपडे आहेत. मग मी ती गोळा करायला सुरुवात केली आणि गेल्या दहा वर्ष आम्ही प्रत्येक महि महिन्याला किंवा दोन महिन्यातून एकदा माझी कारची डिक्की भरून घेऊन आम्ही येतो आणि जिथं गरज असेल तिथं भांडी, कपडे, धान्य वगैरे देत देत असतो. तर हे काम आम्ही आम्हाला आमच्या हातून आपोआपच होतं आहे आणि मग त्याच्यामुळं कोल्हापूरच्या लोकांना सुद्धा समजलं की शहरातलं की कुठं काय गरज आहे. त्यामुळे आता मला कमीत कमी महिन्याला दोन ते चार फोन असे असतातच की आमच्याकडे कपडे आहेत, आमच्याकडे भांडी आहेत, ती न्या. अक्षरशः टी व्हीपासून फर्निचरपासून सगळं मी ह्या घन धनगरवाड्यावर पोचवलेलं आहे. स्वतःचा टेम्पो भाड्यानं घेऊन म्हणजे तेवढं सुद्धा मी पोचवलेलं आहे. नंतर एका शाळेत कॉम्प्युटर कॉम्प्युटर नव्हता, कॉम्प्युटर दिला. नंतर ही मुलं पाच ते सहा किलोमीटर काय काय धनगरवाड्यावरची चालत पावसातनं भिजत यायची, तर त्यांना आम्ही सांगितलं की आपण ह्यांना रेनकोट देऊया. मग त्या त्यामुळे आम्ही गेले आठ ते दहा वर्ष जूनच्या शेवटी असे लोकांना आम्ही आवाहन करतो, निदान एक मिनिमम रेनकोट द्या. आणि आम्ही काय सांगतो, एक रोजचा एक रुपया तुम्ही बाजूला काढा, फक्त एक रुपया, जास्त नको. महिन्याचे तीनशे वर्षाचे तीनशे पासष्ट रुपये होतील, त्यात आपण एक रेनकोट देतो. तर एक रुपया म्हणजे आपल्याला काहीच नाही, तर ह्या लोकांच्यासाठी ते खूप आहे. आणि असं आम्ही प सुरुवातीला आम्ही छोट्या छोट्या सेव्हिंगची गर लोकांना सवय लागण्यासाठी आम्ही बॉक्स तयार केले होते आणि त्यांना सांगितलं होतं तुम्ही दहा रुपये रोज देवासमोर ठेवा आणि हे माझे नाही आहेत असं समजा. आणि मग तसे आम्ही पैसे गोळा करायचो आणि मग त्याच्यातून आम्ही हे कार्य चालवायचो त्याच्या स्वतःची पदरची. आणि माझी गाडी ही गेले बारा वर्ष संपूर्ण धनगरवाडी फिरलेली आणि पारगावकर माझ्याबरोबर ड्रायव्हिंगला असायचं. तर असं हे आपण करू शकलो तर होऊ शकतंय. आपण म्हणतो की सगळं सरकारनं करावं, पण सरकार सगळीकडे पोचू शकत नाही. त्यामुळे आपल्या समाजातल्या लोकांनी म्हणजे शहरातल्या लोकांनी जर आपण थोडंफार योगदान दिलं तर आपण अशा वेगवेगळ्या धनगरवाड्यावर जाऊन, कावळटेक म्हणून एक बाजार गगनबावड्यामध्ये आहे, तिथं तर अक्षरशः चार पाचच कुटुंब आहे, काहीच नाही त्यांना, पण ती गाव सोडून जायला तयार नाही. ते म्हणतात आमच्या इथं जमीन, आमची शेती, आम्ही कोल्हापुरात नाही जाणार किंवा ते दुसरीकडे जायला तयार नाही. आणि हे भैरी बांबर वगैरे किंवा सैतवडे ह्या ठिकाणी जे वानरमारी असाठेच लोक आहेत ना, ते फक्त मजुरी करून खातात, त्यांना घरदार काही नव्हतं. तर त्यांना आम्ही म्हणायचो की तुम्ही तुमच्या मुलांना शाळेत घाला. मग असं करून आता बारा तेरा मुलं एका आश्रमशाळेत जायला सुरुवात झाली तिथली. म्हणजे आम्ही गेल्यामुळे तिथं लोकांना आम्ही प्रबोधन करायला सुरुवात केलं आणि मग त्यामुळे हे सुरू झालं. तर माझं सगळ्या ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं मी काय करतो की शहरातल्या लोकांच्यापर्यंत ही माहिती पोचावी, त्यांना संदेश काहीतरी आपण द्यावा की तुमच्याकडे सगळं आहे पण ज्यांना नाही आहे त्यांना आपण देऊया. मग आम्ही दिवाळीचं सुद्धा फराळाचं असं सुरू केलं की फराळची एक पिशवी आम्हाला कुटुंबांना द्या आणि जे कधीच दिवाळी साजरी करत नाही त्यांच्यासाठी आपण जाऊन देऊया. आम्ही फयाच्या धनगरवाड्यावर एकदा गेलो होतो, भैरी बांबरला गेलो होतो, नंतर आपण सगळे आहेतच, आता गेले दोन तीन वर्ष आपण सगळे आहोतच. तर असं आपण साधा एक दोनशे रुपये किंवा शंभर रुपये काढा आपण, मग त्याचं साहित्य घ्यायचं आणि दिवाळीच्या वेळा त्यांना द्यायचं. तर असे हे सगळे आमचे उपक्रम चालू आहेत आणि हे परमेश्वराकडून मला आज्ञा मिळते असं म्हणायला हरकत नाही.
आज्ञा मिळाली असं म्हणा.
मी स्वतः काही करत नाही, हे सगळं परमेश्वर करून घेतो आणि तुमच्या लोकांचे आशीर्वाद आहेत आपल्याला.
बरोबर, आज्ञा मिळाली
आणि माझं एक आहे, आपल्याला काही कमी पडत नाही. मला खरोखर म्हणजे मी ठरवलं तर मला कधीच अडचण येत नाही, बरोबर सोल्युशन येतात, कोणतरी देते.
नाही नाही
आता दोन वर्षापूर्वी आपण राजकारणांना म्हटलं तर त्यांच्या संस्थेने किती रेनकोट दिले, आम्ही बाजारीच्या वाडीला गेलो होतो सगळे. तर असंही होऊ शकतंय, फक्त आपण ठरवलं पाहिजे आपण काय करायचं आणि हा संदेश सगळ्यांना पोहोचवला पाहिजे. भरपूर आहे समाजात, अक्षरशः एकेकाच्या खोल्या भरलेल्या आहेत, पण बाहेर
बर
द्यायची वृत्ती नाही,
हा
दानत
देण्याची वृत्ती नाही.
हा तर आम्ही आता त्यांना तेच सांगतो, आमच्याकडे द्या, तुम्हाला द्यायला जमत नाही ना, आमच्याकडे द्या, आम्ही त्यांना नेऊन
दानत पाहिजे.
आता जुनी जुनी कपडे घेणारे सुद्धा कोण नाहीत आता.
देतो. होय, मग आता ते आम्ही म्हणतो ह्यांना द्या, तिथं ह्यांना गरज आहे.
बरं आहे का?
आता आम्ही दोन तीन धनगरवाडे गेलो होतो तर मला द्या मला द्या करत आहोत, कधी संपले ठीक आम्हाला समजलं नाही, आम्ही नेलेले. तर असं आणि हा कार्यक्रम आमचा उपक्रम चालूच राहणार. म्हणजे मी मी समजा मी उद्या माझं वय झालं तरी माझ्या माघारी आणि काही आपण तरुण मंडळी ह्यामध्ये तयार करूया म्हणून आम्ही तर तो youth and senior citizen club त्यासाठी सुरू केला आहे की तरुण पण लागलो लोकांना आपण ह्याबरोबर न्यायचं आणि ते तयार होतील. तर तुम्ही खूप चांगलं सहकार्य केलं, तुम्ही
वहिनी चार शब्द.
बोलत नाही.
सगळेजण आला आणि माझा वाढदिवस इथं साजरा केला, त्याबद्दल मी सर्वांचं खूप खूप आभारी आहे.
त्यांना चांगलं दीर्घायुष्य लाभू दे.
आपण समोर पाहत आहात हा फराळे धनगरवाडा आहे आणि या धनगरवाड्यावर आज आम्ही रंकाळा चैतन्य ग्रुपचे सदस्य तसेच आम्ही इतर सर्व मित्रमंडळी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेलो होतो. आम्ही तिथे कपडे दिले, नंतर बिस्किटं वाटली, मिठाई वाटली आणि प्रत्येक घरटी दोन दोन साबण दिले आणि तिथले लोकसुद्धा त्या आम आमच्या तिथे येण्यामुळे त्यांनासुद्धा खूप बरं वाटलं, खूप आनंद झाला. तर असा हा वाढदिवस आम आज फराळे धनगरवाड्यावर आम्ही सर्व मित्रमंडळींनी साजरा केला. आपणही शहरामध्ये जरी राहत असलो तरी आपण असं आपल्या एखादा एखाद्या वर्षी असा वाढदिवस अशा एखाद्या दुर्गम भागामध्ये जाऊन आपण तिथं जर साजरा केला तर त्या लोकांना देखील त्याचा फायदा होऊ शकेल आणि एखाद्या दुर्गम भागातील गरजू कुटुंबांना मदत केल्याचं समाधान आपल्याला मिळेल आणि परमेश्वर चरणी निश्चितच याची नोंद होईल आणि सर्वांनाच सुखाचे व आनंदाचे दिवस येतील असं मला वाटतं. त्यामुळं आम्ही असा हा उपक्रम नेहमीच करत असतो, आपणही करा. धन्यवाद.